साईंच्या शिर्डीमध्ये सुद्धा बरीच दक्षता घेतली जाते. शिर्डीमध्ये रात्रीपासूनच दोन ठिकाणी नाकाबंदी केली गेली असून शिर्डीमध्ये येणाऱ्या वाहनांची सुद्धा कसून तपासणी केली जाते.
दिल्ली येथे काल रात्री झालेल्या बॉम्बस्फोटाच्या पार्श्वभूमीवर प्रसिद्ध अशा शिर्डीच्या साई मंदिर आणि शिर्डीची सुरक्षा व्यवस्था आहे ती चोख बागवली जाते. आता आपल्याबरोबर शिर्डीचे पोलीस निरीक्षक रणजित गलांडे आहेत. गलांडे साहेब, काय सांगाल की शिर्डीची जी बाहेरची सुरक्षा व्यवस्था आहे मंदिरात सोडून ती कशा पद्धतीने आता टाईट केली?
आपण रात्रीपासूनच नाकाबंदी चालू आहे. दोन ठिकाणी नाकाबंदी लावलेली आहेत. संशयित वाहनं किंवा एंट्री पॉइंटला जे आपण शिर्डीमध्ये शहरामध्ये जे वाहने येत आहेत त्यांची चेकिंग चालू आहे. आपण सगळे चेक करतो. काही संशय आढळल्यास आपण साईडला घेऊन त्यांच्याकडे चौकशी करून खात्री झाल्यानंतरच आपण सोडून देत आहोत.
महेश येसेकर साहेब आहेत वाहतूक निरीक्षक. साहेब, काय सांगाल की शिर्डी आहे, शिर्डीत मोठ्या प्रमाणात भाविकांच्या वाहने येतात, त्यानंतर इतर प्रवासी वाहतूक येतात, कशी काळजी घेतली जाते? कारण की कालचा जो बॉम्बस्फोट आहे तो कारमध्ये झाला होता, साई मंदिर आहे महत्वाचं आहे.
वाहतूक शाखेकडून दररोज नाकाबंदी केली जाते, पण कालच्या घटनेच्या अनुषंगाने रात्री पण नाकाबंदी चालू केलेली आहे. काल रात्रीपासून नाकाबंदी चालू केली आहे. आज सकाळीच 8 वाजल्यापासून नगर मनमाड रोडवर नाकाबंदी आम्ही करत आहोत. नाकाबंदी दरम्यान ज्या संशयित वाहन आहेत ते संशयित वाहन काळ्या काचावाले जे आम्हाला संशयित वाटत आहेत ते आम्ही ते वाहन कारवाई करता साईडला घेत आहोत आणि गाड्यांच्या डिक्या वगैरे या तपासणी करत आहोत.
Prashant Sharma, Pudhari news, Shirdi, Ahilyanagar.